मनुष्याने जगण्याच्या रीतीभाती, संस्कृती, जीवनमूल्य विकसित केली. योग्य अयोग्यतेचे निकष आणि संकेत निर्माण केले. त्यामुळेच रानटी असलेला माणूस मनुष्यत्वापर्यंत पोचू शकला. मात्र कधीकधी मनुष्यातील पाशवी आणि राक्षसी वृत्ती उफाळून येते. राग, लोभ, मोह, मत्सराच्या भरात त्याच्याकडून अघटित कृत्य घडून जातं. संशय हा तर मनुष्याला मिळालेला अभिशाप. अनेक संसार आणि आयुष्य त्यामधून उद्ध्वस्त झाली. कधी कधी मनुष्य सैतानाचं रूप घेतो. याच संशयातून पुण्याच्या वाकड परिसरात घडली एक खळबळजनक घटना. एका पतीने पत्नीवर असलेल्या चारित्र्याच्या संशयावरून चक्क तिच्या गुप्तांगाला खिळे ठोकले आणि त्याला कुलूप लावलं. पाच दिवस असह्य वेदना सहन केलेल्या पत्नीने सहनशक्तीची मर्यादा ओलांडली आणि त्यानंतर या प्रकरणाला वाच्यता फुटली. हा सर्व प्रकार उघड झाला. याविषयी आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय आपलं हक्काचं यूट्यूब चॅनल समास. मित्रांनो, नेपाळमधून काही वर्षांपूर्वी एक दाम्पत्य पुण्यात नोकरीच्या शोधात आलं. पोटाची भूक भागवण्यासाठी पतीने पिंपरी चिंचवडमधील वाकडमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करायला सुरुवात केली. याच भागात हे दाम्पत्य राहू लागलं. तीस वर्षांचा पती आणि अठ्ठावीस वर्षांची पत्नी असं हे दाम्पत्य. सुरुवातीचे काही दिवस त्यांचा संसार सुरळीत चालला होता. त्यांना तीन मुलं देखील झाली. काही दिवसांनी मात्र त्याची नियत फिरली आणि त्याने पत्नीवर संशय घ्यायला सुरुवात केली. अधूनमधून तो मोबाईलवर ब्ल्यू फिल्म देखील पाहायचा. त्याच्या संशयामध्ये जसजशी भर पडत गेली तस तसा तो अधिक आक्रमक होऊ लागला. त्याने पत्नीला मारहाण सुरू केली, तिचा छळ सुरू केला. ती प्रत्येक वेळी त्याचा संशय दूर करण्याचा आणि आपण चारित्र्यवान आहोत याची ग्वाही देण्याचा प्रयत्न करायची. मात्र त्याच्या डोक्यात प्रकाश पडत नव्हता. त्याच्या नजरेसमोर संशयाचा गडद पडदा दाटला होता. त्याच्या डोक्यात अनैतिक गोष्टींचा भरणा झालेला असल्याने तो पत्नीला समजून घेण्याच्या मानसिकतेमध्येच नव्हता. त्याला काही करून पत्नीला धडा शिकवायचा होता. शनिवार अकरा मे रोजी तो नेहमीप्रमाणे रात्री कामावरून घरी आला. पत्नीला पुन्हा बेदम मारहाण केली. हातात चाकू घेतला आणि तिला मारण्याचा धाक दाखवायला सुरुवात केली. धाय मोकलून रडत असलेल्या पत्नीचे त्यांनी काहीही ऐकून घेण्यास नकार दिला. त्याच्यातील सैतान जागा झाला होता. घरातील एक ओढणी त्याने घेतली. तिचे दोन्ही हात आणि पाय करकचून बांधले. त्यानंतर त्याने तिच्या गुप्तांगावर ब्लेडने वार करण्यास सुरुवात केली. हे कमी की काय, त्याने एक हातोडा घेतला आणि खिळे आणले. लोखंडी खिळे पत्नीच्या गुप्तांगाच्या दोन्ही बाजूला हातोडीच्या साह्याने ठोकले. त्यानंतर पितळी कुलूप आणून पत्नीच्या गुप्तांगावर ते कुलूप लावले.
त्यानंतर त्याची किल्ली त्याने फेकून दिली. रक्तस्रावामुळे तिला ग्लानी आलेली होती. जखमांवर औषध लावण्याची सोय नव्हती. असह्य वेदनांनी विव्हळत असलेली ही महिला घरामध्येच पडून होती. परंतु पोटच्या तीन मुलांकडे बघून आणि समाजात बेअब्रू होईल या भीतीने जखमी अवस्थेत असतानाही तिने कोणाकडे याबाबत वाच्यता केली नाही. तब्बल पाच दिवस लोखंडी खिळे शरीरात तसेच राहिल्यामुळे तिला असह्य वेदना होऊ लागल्या. तिची शुद्ध हरपू लागली. तिने घराशेजारीच राहणाऱ्या तिच्या नणंदेला बोलवून घेतलं. तिला घडलेला सर्व प्रकार ओक्साबोक्शी रडत रडत कथन केला. नणंद देखील भाऊजाईसोबत घडलेला प्रकार पाहून थरारून गेली. तिने चिंचवडगाव परिसरात राहणाऱ्या नातेवाईकांना याबाबत माहिती कळवली. स्वतःच्या नराधम भावाच्या कृत्याची तिला लाज आणि घृणा वाटू लागली. पीडित महिलेच्या माहेरावरून चुलते आणि अन्य नातेवाईक देखील वाकडमध्ये दाखल झाले. सर्वांनी तिला धीर देत पिंपरी चिंचवडच्या वाय सी एम अर्थात यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलं. हा धक्कादायक आणि अमानवी प्रकार पाहिल्यानंतर वाय सी एमचे डॉक्टर देखील चक्रावून गेले. तिचा पती देखील त्यावेळी तिथे उपस्थित होता. रुग्णालयातून हिंजवडी पोलिसांना याबाबत माहिती कळवण्यात आली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी वाय सी एम रुग्णालयामध्ये धाव घेतली. डॉक्टरांकडून सर्व प्रकार पोलिसांनी समजून घेतला आणि त्यानंतर नराधम पतीला पोलिसांनी जागेवरच बेड्या ठोकल्या. त्याला वाकड पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. गुप्तांगाला कुलूप लावल्यानंतर त्याची किल्ली त्याने फेकून दिलेली होती. त्यामुळे डॉक्टरांनी शहरातील आणि अन्य काही अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टरांसोबत संपर्क साधला. त्यांच्या मदतीने शुक्रवारी दुपारी या महिलेवर शस्त्रक्रिया करण्यात आली. हे कुलूप आणि खिळे शरीरापासून वेगळे करण्यात आले. सध्या या महिलेवर वाय सी एमच्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. शुक्रवारी हा सर्व प्रकार समोर आला आणि त्यानंतर त्याची वार्ता राज्यभरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर नागरिकांमधून याबाबत संताप व्यक्त केला जाऊ लागला. या दाम्पत्याच्या तीनही मुलांना पीडित महिलेच्या माहेरच्या नातेवाईकांकडे तुर्तास ठेवण्यात आलेला आहे. पतीची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वाकड पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. या विकृत आणि तोल ढळलेल्या पतीला सध्या गजाआड करण्यात आलंय. समाजातील विकृतीचं आणि नराधमतेचं हे एक उदाहरण आहे. सुखी संसारासाठी परस्पर विश्वास अत्यंत आवश्यक असतो. हा विश्वास असेल तर आपलं घर स्वर्गापेक्षा कमी नाही आणि संशय असेल तर घराचा नरक व्हायला वेळ लागत नाही.
तुर्तास एवढंच. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास पुढे पाठवा. आपल्या समाज चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेजारी जे बेल आयकनचं बटन येतं ते देखील अवश्य दाबा, जेणेकरून आमचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या हक्काच्या समास यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.